नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक गोडाचा पदार्थ घेऊन आलेली आहे आणि ही एक विदर्भातील पारंपरिक रेसिपी आहे. माझी आई आमच्या लहानपणी आम्हाला ही रेसिपी जी आहे ती नेहमीच बनवून द्यायची आणि ह्या रेसिपीचं नाव आहे लोऱ्या. तर नाव जरा वेगळ्या पद्धतीचं आहे पण चवीला अत्यंत उत्कृष्ट अशी ही रेसिपी आहे. खूप जबरदस्त लागतात ह्या लोऱ्या. तर कशा तयार करायच्या आहेत हे आता आपण बघूयात. तर त्यासाठी मी इथे एका परातीमध्ये कणिक घेतलेली आहे. तर कणिक घेत आहे आणि ही कणिक जरा मी जास्तच भिजवत आहे, कारण मला ह्या कणकेपासनं पोळ्यासुद्धा तयार करायच्या आहेत. त्यामध्ये चवीला थोडं मीठ घातलेलं आहे आणि जसे आपण पोळ्यांसाठी कणिक भिजवून घेतो तर त्याच पद्धतीने मी ही कणिक जी आहे ती भिजवून घेत आहे. रेसिपी जरी दिसायला वेगळी असेल तरी चवीला खूप जबरदस्त लागते आणि कणकेपासून तयार केली आहे त्यामुळे पौष्टिकसुद्धा आहे आणि खूप छान अशी चव ह्या पदार्थाची लागते. तर माझी आजची ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही नक्कीच करून बघा, लहान मुलांनासुद्धा अत्यंत आवडेल. तर कणिक भिजवून घेतली आणि मुरण्यासाठी मी एका बाजूला झाकून ठेवून दिलेली आहे. आता एका भांड्यामध्ये मी इथे दूध घेतलेलं आहे आणि जेवढं दूध घेतलेलं आहे तेवढंच पाणी घेत आहे. तर इथे तुम्ही अर्धं दूध आणि अर्धं पाणी घालू शकता किंवा नुसतं दूधसुद्धा घेऊ शकता किंवा नुसतं पाणीसुद्धा घालू शकता. कसंही केलं तरीही ही जी रेसिपी आहे ना ती खरंच खूप छान लागते. हा पदार्थ खूप छान लागतो, पण दुधासोबत आणखीन जास्त छान वाटतो. तर माझ्या पोळ्या ज्या आहेत त्या टाकून झालेल्या होत्या आणि थोडी कणिक मी शिल्लक ठेवलेली होती. तर आता आपण ह्याच्या लोऱ्या तयार करून घेऊयात. तर इथे एका स्टीलच्या प्लेटवर मी थोडी कोरडी कणिक जी आहे ती पसरवून घेतली आहे, त्यामुळे ह्या लोऱ्या ज्या तयार करणार आहे तर त्या चिपकणार नाही ताटाला, प्लेटला. तर असा कणकेचा एक छोटा गोळा काढून घेतला आणि अशा पद्धतीने छोट्या छोट्या लोऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. लोऱ्या म्हणजे एक प्रकारच्या शेवयाच आहेत, जशा शेवया असतात त्या पद्धतीच्याच आहे, पण अशा हातांनी ह्या तयार करून घ्यायच्या आहेत. अगदी छोट्या छोट्या तयार करायच्या. मी जवळून तुम्हाला दाखवते, बघू शकता. तर अशा छोट्या छोट्या अगदी बारीक लोऱ्या तयार करायच्या आहेत ह्या. तर ह्या पद्धतीने मी सर्व लोऱ्या ज्या आहेत त्या तयार करून घेत आहे.
आणि खरंच खूप छान वाटतात चवीला ह्या लोऱ्या ज्या आहेत त्या. आता ह्याला लोऱ्या का म्हणतात मला पण नेमकं माहिती नाही, कारण ही एक विदर्भातली जुनी पारंपरिक रेसिपी आहे आणि माझी आई जी आहे ना, तर आम्ही लहान असताना अशा पद्धतीच्या ह्या लोऱ्या तयार करून द्यायची आम्हाला आणि चवीला खरंच खूप छान लागतात ह्या. तर मला बऱ्याच दिवसांनी म्हणजे आठवण झाली आईच्या हातच्या लोऱ्यांची, तर मी सुद्धा ह्या तयार करून बघितल्या आणि अगदी सेम तीच चव आलेली होती माझ्या तयार केलेल्या ह्या लोऱ्यांची सुद्धा. तर इथे हे दूध आणि पाणी मिक्स करून मी उकळवून घेतलेलं आहे आणि उकळत्या ह्या दुधामध्ये ह्या ज्या तयार केलेल्या लोऱ्या आहेत त्या सोडायच्या आहेत, म्हणजे चिकटणार नाही एकमेकांना आणि अगदी मोकळ्या अशा ह्या तयार होतील. तर थोड्या थोड्या करून मी सर्व लोऱ्या ह्यामध्ये टाकून घेतल्या आहेत आणि छान शिजवून घ्यायच्या आहेत. तर मी तुम्हाला पहिलेच सांगितलेलं आहे की इथे फक्त तुम्ही दुधामध्ये सुद्धा ह्या लोऱ्या तयार करू शकता किंवा नुसत्या पाण्यामध्ये किंवा माझ्यासारखंच अर्ध दूध आणि अर्ध पाणी घेऊनसुद्धा. तर अगदी मंद आचेवर मी ह्या लोऱ्या ज्या आहेत त्या शिजू देत आहे. तर जवळजवळ 10 मिनटं मी ह्या शिजू देणार आहे. तर तोपर्यंत इथे मी एक स्पेशल मसाला तयार करून घेत आहे. तर ह्या मसाल्यामुळे ह्या लोऱ्यांची चव अगदी खूप मस्त अशी येते. तर ह्यामध्ये मी 1 चम्मच खसखस घातलेली आहे आणि ही खसखस जी आहे ती भाजून घेतलेली आहे. 1 चम्मच भाजून घेतलेले तीळ घातले आणि 3 वेलची घातलेल्या आहेत, सोलून घ्यायच्या आणि छान कुटून घ्यायचं आहे. तर हा माझ्याकडे दगडी खलबत्ता आहे, तर ह्यामध्ये मी अशा प्रकारे कुटून घेत आहे आणि जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे ह्याचा फ्लेवर जो आहे ना तर तो खूपच मस्त असा येतो. आणि हा ह्या लोऱ्यांसाठी एक स्पेशल मसाला आहे. ह्या मसाल्यामुळे लोऱ्यांची चव जी आहे ती खरंच खूप मस्त अशी येते. तर हा मसाला तर त्यामध्ये घातल्याच पाहिजे. आता इकडे मी ड्रायफ्रूट्स पण चॉप करून घेत आहे. तर असा मी हा ड्रायफ्रूट्स कटर ऑनलाईन बोलवलेला होता, मिशोवरून बोलवलेला आहे. तर मी पहिल्यांदाच आता ह्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स कट करून घेत आहे. बघूयात कसे कट होतात. तर 5 ते 6 मी बदाम ह्यामध्ये घातल्या होत्या आणि अशा पद्धतीने कट झालेले आहेत. अगदी बारीक असे छान चॉप झाले आहेत. आता 5 ते 6 पुन्हा काजू घातलेले आहेत आणि ते सुद्धा मी कट करून बघते. तसं छान आहे हे ड्रायफ्रूट्स कटर. जर तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही सुद्धा परचेस करू शकता मिशोवरून.
तर हे ड्रायफ्रूटसुद्धा मी असे कट करून घेतले आहेत. आणि 10 मिनटं झालेले होते तर ह्या लोऱ्या शिजलेल्या आहेत छान अशा, बघू शकता मस्त अशी उकळी आलेली होती, छान शिजल्या गेलेल्या आहेत ह्या लोऱ्या. आता ह्यामध्ये मी हा तयार करून घेतलेला मसाला घालून घेतला आहे. तर ह्या मसाल्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की 1 चम्मच भाजलेली खसखस, 1 चम्मच भाजलेले तीळ आणि 3 ते 4 विलायची जाडसर कुटून घेतल्या. त्यानंतर आता ह्यामध्ये हे कट करून घेतलेले ड्रायफ्रूटसुद्धा घालून घेतले आहेत, काजू, बदाम, पिस्ता, आणि वरून 2 चम्मच मी तूप घातलेलं आहे. तर तूप घालणं ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल, पण तुपामुळे ह्या पदार्थाची चव जी आहे ती खरंच खूप छान येते. 10 ते 12 केशर काड्या घातलेल्या आहेत. पुन्हा मी 2 ते 3 मिनटं छान असं शिजू देत आहे. आता ह्यामध्ये मी अर्धा वाटी साखर घालून घेतली आहे. आपल्याला कितपत गोड आवडते त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण जे आहे ते कमी जास्त करू शकता, पण एवढं साखरेचं प्रमाण जे होतं ते एकदम परफेक्ट असं आहे. छान अशा गोडीच्या ह्या लोऱ्या तयार झालेल्या होत्या. ह्या लोऱ्या म्हणजे एक प्रकारच्या शेवयाच आहेत, ज्या आपण भिजवलेल्या कणकीपासून तयार केलेल्या आहेत. तर मस्त अशा ह्या लोऱ्या तयार झालेल्या आहेत. ही खीर तयार झालेली आहे. साखर घातल्यानंतर अगदी 2 ते 3 मिनटं मी उकळून घेतलेलं आहे साखर विरघळेपर्यंत. आणि मस्त अशी ही शेवयांची खीर म्हणा किंवा लोऱ्या म्हणा तयार झालेल्या आहेत. आणि तुम्ही एकदा नक्की करून बघा ह्या लोऱ्या, खरंच खूप छान वाटतात चवीला. तर अगदी पारंपरिक पद्धतीने तयार केलेल्या आजच्या लोऱ्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि ही जी रेसिपी आहे ती तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा पौष्टिक पदार्थासोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.